प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष शिवराम पाटील यांनी तालुका पाचोरा भडगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी याबाबत दिनांक 27 सप्टेंबरला पाचोरा तहसीलदार विजय बनसोडे यांना निवेदन दिले.
पण मग आता समजा एवढं जे नुकसान झाले, तुम्ही पण गेले, मला चांगलं वाटलं. होते. तहसीलदार साहेबांना भेटलो. जी काही अतिवृष्टीमुळे, ढगफुटीमुळे पिकाचं आणि शेती करण्याचं असं नुकसान झालेलं आहे, त्याबाबत आम्ही साहेबांकडे विचारणा केली असता की तुम्ही आमदार मंत्री गेले, अधिकारी त्या ठिकाणी गेले, खूप चांगली गोष्ट आहे, आम्ही कौतुक करतो त्या गोष्टीचं. पण आता तुम्ही जे काही शेताचे जे पंचनामे करतात पिकाचे, ते आदेश तर तुम्ही दिलेत, पण टेंटेटिव्हली तुम्ही किती काळात हे काम कंप्लीट करणार याच्याबद्दल आम्ही विचारलं तर साहेबांनी सांगितलं आमचं काम चालू आहे, पण आम्हाला त्याचा काही खास असा पिरियड सांगता येणार नाही, तरी पण आम्ही करू. आणि आमची सूचना अशी होती की तुम्ही सरसकट एक सर्कल हा युनिट घेऊन द्यावं बुवा असं. ते म्हणे आम्ही सर्कल जरी असलं तरी बाजूला शेतात जर नुकसान नसेल तर आम्ही डिफरन्शिएट करतो आणि पंचनामे करतो. त्या ठिकाणी आम्ही असं पण सांगितलं की पंचनामे करत असताना संबंधित शेतकऱ्याला तुम्ही ॲडवाईस करा आणि पंचनाम्याची प्रत त्याला पण द्या, त्याची सही घ्या, म्हणजे त्याची पुन्हा कंप्लेंट राहणार नाही, असा एक भाग राहील. तर त्यांनी म्हटलं की बुवा आम्हाला हे सगळं जरी जमत नसलं तर किमान आम्ही पंचनामा केलेले त्याचं किती पर्सेंटेज आहे, अबाव 33% आणि जर असेल त्याला पूर्ण नुकसान भरपाई देऊ आणि त्याची यादी आम्ही जाहीर करू आणि ती यादी आम्ही वेबसाईटवर टाकू, व्हॉट्सअपवर टाकू, PDF ठेवू आणि तुम्हाला मिळेल. जर तुम्हाला कोणा शेतकरी त्याच्यावरती आक्षेप असेल तर तुम्ही आमच्याकडे तक्रार नोंदवा, अशी त्यांनी आम्हाला सूचना दिलेली आहे. आणि नियमाप्रमाणे डिझास्टर मॅनेजमेंट म्हणून आम्हाला शासनाने जे काही नियम घालून दिले त्याप्रमाणे काम करीत आहोत आणि त्याच्यानुसार तुम्हाला रक्कम मिळेल. आणि जर तुम्हाला काही वाढीव रक्कमची मागणी असेल तर तुम्ही शासनाकडे अपील करू शकता, असं त्यांचं म्हणणं पडलं. त्याचबरोबर दुसरा विषय आम्ही चर्चेला घेतला की ज्या लोकांना मागे 2024मध्ये वंचित ठेवलं गेलं आणि त्यांचा पैसा दुसऱ्याच्या नावे बोगस खातं उघडून दिला गेला आणि ती केस संदीप महाजन आणि आमच्या तरुण यांनी उघडकीस आणली, तर ते वंचित शेतकऱ्यांना पैसा कसा मिळणार? तर साहेब म्हणे की तुमचं कागदपत्र पूर्ण करा, KYC पूर्ण करा, आम्ही तुमच्या खात्यात पैसा टाकतो. त्या चोरांकडनं जो नंतर निघेल तो निघेल तेव्हा निघेल ना, that is a criminal case, पण किमान ॲडमिनिस्ट्रेशनने आमच्या वंचित शेतकऱ्यांच्या नावे हा पैसा टाकला गेला पाहिजे. आणि आता तरी त्या साहेबांनी मान्य केलं की आम्ही असा टाकू. जे अर्ज आमच्याकडे आले म्हटलं त्यांची पूर्ती करा, त्यांनी मान्य केलं, असं आमचं समाधान झालेलं आहे.